देशात 1948 पासून किमान वेतन कायदा अस्तित्वात आहे. मात्र अजूनही महापालिका, नगरपरिषद, नगरपंचायत सारख्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कंत्राटी कामगारांना किमान वेतन मिळत नाही. शासकीय यंत्रणेकडून कायद्याचं उल्लंघन होत आहे. कंत्राटी कर्मचाऱ्यांना किमान वेतन लागू करण्याच्या मागणीसाठी 25 एप्रिलला इचलकरंजीतील सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात येणार आहेत. याबाबतची माहिती कामगार नेते AB Patil यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. Kolhapur जिल्ह्यातील अनेक संस्थांमध्ये कंत्राटी कर्मचारी काम करतात. या कामगारांना योग्य वेतन मिळत नाही. त्यांचा पगार बँकेत जमा केला जात नाही. प्रॉव्हिडंट फंड, कामगार विमा या सुविधा मिळत नाहीत. काही ठिकाणी कागदोपत्री अंमलबजावणी दाखवली जाते. महापालिका, नगरपरिषद, नगरपंचायत सारख्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कंत्राटी कामगारांना किमान वेतन मिळत नाही. कायद्याचे रक्षकच कायदा पाळत नाहीत. त्यामुळे या विरोधात आता कामगार संघटना आवाज उठवणार आहे. 25 एप्रिल रोजी इचलकरंजीतील कामगार विभागाच्या कार्यालयासमोर निदर्शनं केली जाणार आहेत, अशी माहिती AB Patil यांनी दिली.